चक्काजाम झाला. पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे नॅशनल हायवे अडवला होता लोकांनी आणि नंदुरबार, साक्री ह्या ठिकाणी पण रस्ता रोको केला होता, परंतु सरकारवरती कुठल्याही याचा परिणाम झाले नाही. आणि 22 तारखेला इथं 23 तारखेला इथं लाडकी बहीण याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतला होता. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, बाकीचे अजून काही मंत्री आले होते. हे सगळे आल्यानंतर इथं आमचा पुऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी लोकांचा हा प्रश्न आम्ही घेऊन इथं लढतोय. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 25 आमदार रिझर्वेशनवर निवडून आले, 2 आमदार जनरलमधून निवडून आले आणि एकंदरीत 67 विधानसभांमध्ये किमान 30,000 तरी आदिवासींची मतं आहेत. एवढं असताना थोडीसुद्धा आमच्याबद्दल आस्था न दाखवता मुख्यमंत्री इथं ते कार्यक्रम घेतला आणि सरळ निघून गेले. आमचं म्हणणं आहे की आम्ही एवढे दुर्लक्षित असं का आहोत? आमचा हा काय एका पक्षाचा लढा नाही आहे. आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि साखळी उपोषणामध्ये आता त्यांचं चालू आहे, हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत, हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत. हा पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत. आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल 6 फिफ्थ आणि शेड्यूल 6 ह्या दोन ज्या सूच्या अनुसूची आहेत त्याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती, बाबासाहेबांचा अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलांच्या नोकरीचा पण समावेश होतो. आणि आता जे पाहिलं आपण की हे घटनेमध्ये शेड्यूल 5 आणि शेड्यूल 6 हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचं त्याची अंमलबजावणी नव्हती. सेंट्रल गव्हर्नमेंटने 1996 साली हा pesa कायदा, पेसाची योजना ही म्हणजे देशभर लागू करावी याच्यासाठी ठराव आणला, कायदा केला. त्याच्यानंतर 2014ला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तो ॲक्सेप्ट केला आणि 2014ला ॲक्सेप्ट केल्यानंतर फक्त आता ग्रामपंचायतला पेसाची रक्कम दिली जाते, पेसाचा जो वाटा आहे 5% तेवढा दिला जातो, बाकीचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पेसाच्या सवलतीची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही आज जे काही बसलेलो आहोत ती पेसा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आदिवासींना त्यांचे दिलेले हक्क आहेत, घटनेमुळे जे मिळालेले अधिकार आहेत ते त्यांना मिळाले पाहिजेत, याच्यासाठी आमचा हे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. आणि आज आम्ही पाहतोय की आम्हाला आमच्या नावावरती आदिवासींच्या खोट्या सर्टिफिकेटवरती बिगर आदिवासी लोक नोकरी करतात. याच्याबद्दल आदिवासीच्या संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये रिट दाखल केला. 2000 किती साली आपला निकाल लागला? 2023ला निकाल लागला. त्याच्यामध्ये 12,500 लोक बोगस हे आदिवासीच्या नावावर नोकऱ्या करणारे होते, त्यांना हाकलून दिलं. आज खऱ्या अर्थाने तर 12,500 जागा तर रिकाम्याच आहेत. परत ह्या जनरल भरतीमध्ये महाराष्ट्र सरकारने जे काही महाराष्ट्राच्या जनरल भरतीमध्ये ॲड्स दिल्या वगैरे सगळं काय केलं, प्रोसेस केली, ऑर्डर दिल्या, त्याच्यामध्ये आदिवासी नाही ऑर्डर दिल्या. आणि नंतर कोणीतरी ठाणे जिल्ह्यातला ठाकूर नावाचा माणूस हा सुप्रीम कोर्टामध्ये पाठवला गेला. आम्ही तर म्हणतो पाठवला तो गेला नाही. आणि त्या माणसाने रीट दाखल केला आणि तो रीट दाखल केल्यानंतर तिथं त्या रीटचा ज्या दिवशी तिथं रीट दाखल झाला त्या दिवशी तर मंत्रालयातून सामान्य प्रशासन विभागाने आदेश काढला की आदिवासी पेसा क्षेत्रामध्ये जी नोकर भरती आहे ती ताबडतोब थांबवावी. त्या रीटचा कुठं म्हणजे आपला निकालच झालेला नाही, तर स्टे दिला नाही, चर्चा झाली नाही, म्हणजे सुनावणी झाली नाही किंवा त्याच्यावरती म्हणजे निकाल दिलेला नाही. तरी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सामान्य प्रशासन विभागाने एक GR काढला आणि त्यांनी सांगितलं की आदिवासी भागातील भरत्या आता कोणी करू नये. तर आमचं म्हणणं आहे की ह्या भरत्या त्या जनरल नोकर भरतीच्या बाबतीमध्ये हा नियम लागू होतो, पण 12,500 लोकांचे जे गेलेले लोक आहेत ते पदं आहेत ना रिकामे, आणि हे मुलांचे 8,500 लोकांच्याच इंटरव्ह्यू झाल्या, म्हणजे तेवढ्या लोकांनी अर्ज केले होते. हे सगळीकडे केले तरी चालते, आपले सगळीकडे हे जर भरत्या झाल्या तरी त्यांची पदं अजून 4,000 उरतात.
झिरवाळ साहेबांची आता तुमची चर्चा काय चर्चा झाली? सरकार तुमच्या शेजारी बसले, उद्याची तुमची स्ट्रॅटेजी काय असणार?
नाही, आम्ही तेच सरकारला सांगत होतो. सरकार म्हणजे आमच्या आदिवासींचं सरकार झिरवाळ साहेब आहे, त्यांना म्हणत होतो तुम्ही सरकारमध्ये आहात आणि सरकारमध्ये असताना आतापर्यंत आदिवासींच्या बाबतीमध्ये म्हणजे जो अधिकार आहे विधानसभेच्या उपाध्यक्षाचा, आणि 2.5 वर्ष तर ते अध्यक्षच होते, म्हणजे गैरहजेरीमध्ये अध्यक्षाचा चार्ज यांच्याचकडे होता. तर आम्ही त्यांना विनंती केली की आता जे काही थोडा पुढेचा काळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही उपाध्यक्षपदाचा वापर करून हे जे सरकारने चालढकल केलेली आहे किंवा आदिवासी लोकांना अजून मागे ठेवण्याचं काम चालू केलेलं आहे, याच्यामध्ये आपण तिथं सरकारला सांगावं. आणि हे मुलं जे उपोषणाला बसले, आदिवासींच्या योजना रखडलेल्या आहेत, शाळांमध्ये जिल्हा परिषद पंचायत आपल्या जिल्हा परिषद आणि आश्रमशाळा त्या शाळांमध्ये शिक्षक बरोबर नाही, त्या चौथीपर्यंत एक मास्तर आहेत, आठवीपर्यंत 2 आणि 3 मास्तर आहेत, म्हणजे येणाऱ्या नव्या पिढीची बरबादी चालू आहे. आणि जे कसे तरी त्याच्यातून मार्ग काढून शिकले.